आसपासची, त्या संबंधी आम्ही आता आलेलो आहोत. तर तिथे जो रिडेव्हलपर यांनी अपॉइंट केलेला आहे त्याचं ITR फक्त 10 लाख रुपयाचा, त्याच्या अकाउंटला बॅलन्स शीटला चेक केलं, बॅलन्स शीट त्यांनी नेटवर्क दिलंच नाही आहे, पण नेटवर्क सारखं काहीतरी दिलेलं आहे, त्याला फक्त 5 लाख रुपये दिसत आहेत परिणामी बॅलन्स. इथे जे वित्त नियंत्रक आहे ते वित्त नियंत्रकाचं काम काय आहे फायनान्स कंट्रोलरचं, की आलेलं प्रपोजल स्क्रुटिनी करायचं, ह्याच्यात जायचं, कारण की शेकडो लोकांचं भवितव्य, घराचं भवितव्य त्याच्यामध्ये अडकलेलं असणार.
ITR check कर.
त्याच्या ITR यांनी चेक केलं पाहिजेत. पैसा कुठून आला, 2 करोड रुपये आले असं दाखवलेत, आल्याचा पुरावा काही नाही, कुठून आले माहीत नाही, कुठे गेले माहीत नाही, कर्ज आहे काय माहीत नाही. फक्त इथले भ्रष्ट अधिकारी मनमानी कारभार करतात आणि फटाफट फाईल, एवढ्या फाईल एवढ्या फास्ट प्रपोजल पास होतात की सांगू नका. पण याच्यावर जर स्क्रुटिनी काढली, जनतेने स्क्रुटिनी काढायची, पगार मिळतो ह्यांना स्क्रुटिनीचा, पण काढायची आम्ही जनतेने. ते दिल्यानंतर सुद्धा सव्वा सव्वा महिने त्याच्यावर फाईलवर ते बसून राहिलेले आहेत. हे ITR सुद्धा ते दिलेलं आहे, ITR मध्ये दिसेल आपल्याला 10 लाखाच्या वर ITR नाही त्याचा. आणि त्यांनी 200 लोकांची चाळ डेव्हलप करायची का, तक्रारी केलेल्या आहेत, नेटवर्क सर्टिफिकेट नाही आहे, 13 ऑक्टोबरची तक्रारीची कॉपी आहे त्या ठिकाणी.
तक्रारीची कॉपी 13 ऑक्टोबर.
आणि नुसतं पैसे बिल्डरचं राज्य, मनमानी कारभार, पाकिटं घ्यायची आणि फायली पळवायच्या, आणि जनतेची अशी तक्रार आली की त्या फायलींना गोगलगाय लागते, फायली जातच नाही पुढे. पण बिल्डरचं पाकिटावर आलं की बिल्डरचं 7 दिवसात हे प्रकरण पास व्हायला मला वाटतं 7 दिवस लागते, पण हे याच्यावर कारवाई चौकशी व्हायला आज 2 महिने आले तरी त्यांना चौकशी करायला अडचण येते. 3 ते 5 हा भेटायचा वेळ आहे, 3 ते 5 हे अधिकारी 3 वेळा आम्ही आलो, एकदाही भेटले नाही आहेत, सारखं मंत्रालयात पळतायत, मंत्रालयात काय काय मला माहीत नाही आहे. मग जनतेचं भेटायचा वेळ इथं का ठेवला त्यांनी, हा आमचा प्रश्न आहे. आणि आमची वॉर्निंग आहे आता SRAला, हा भ्रष्टाचार मनमानी कारभार थांबवावा, चुकीचे बोगस बिल्डरना तुम्ही उगाच संध्या देऊ नका, तुमच्या इंटरेस्ट आहे, तुमची घरं त्यांना बांधायला द्या, काय अडचण नाही आम्हाला, पण गरीब जनतेची घरं बांधायचा प्रस्ताव तुम्ही पास करू नका, नाहीतर याचं सगळं काय म्हणतात शिक्षा ही SRA मधल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना भोगावी लागेल.
याचा जर बॅलन्स बघितला तर 3 करोड दाखवतोय. आता शासनाने 3 वर्षाचं भाडं बिल्डरला देण्यासाठी जमा करण्यासाठी हे केलेलं आहे, तर ती 200 लोकांचं 3 वर्षाचं भाडं देण्याची याची कॅपॅसिटी आहे का?
3 करोड मध्ये 2 करोड बोगस आहेत.
मग हे चेक कोण करणार? हे फायनान्स डिपार्टमेंट चेक करणार की हे जनतेने चेक केलं पाहिजे? त्यामुळे वित्त नियंत्रकांनी या बाबीत न चेक करता या प्रस्तावाला NOC दिलीच कशी, हा आमचा प्रश्न आहे.
शुद्धी देऊन काम करावं.
आणि त्यांनी लवकरात लवकर उत्तर देऊन हा प्रस्ताव नामंजूर करावा ही आमची मागणी आहे.
याच्यामध्ये ईडीची केस झाली पाहिजे, मनी लॉन्ड्रिंगची केस झाली पाहिजे. 2 करोड रुपये अचानक कुठून तरी आलेत, कुठून आले माहित नाही, आणि त्यांनी वित्त नियंत्रकांनी विचारले नाही 2 करोड कसले आहेत, पण आलेत आणि लगेच पास करून टाकला प्रपोजल. किती टक्केवारी आम्हाला तर विचारावं लागेल त्यांना. त्यामुळे आम्ही वॉर्निंग देतोय आणि याच्यावर नक्की सुधारणा होईल अशी अपेक्षा करतो. असं.
नाही, झालं झालं आता. हा?
स्टार्ट केलं की नाही?